श्री स्वामी समर्थ सर्वांना. मित्रांनो, पूजा घरात कोणत्या मूर्त्या ठेवल्याने सकारात्मक ऊर्जा नक्कीच वाढते, तसेच देवघरात या दोन मूर्ती जवळजवळ ठेवल्यास कोणता तरी अनर्थ नक्कीच होतो, तोच आपण या व्हिडिओमध्ये आज पाहणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण व्हिडिओ नक्की पहा. मित्रांनो, पूजा घरात या दोन मूर्त्या एकत्र ठेवल्यास सावध राहा. मित्रांनो, तुम्ही तुमच्या घरातील पूजा घरात या दोन मूर्त्या कधीच एकत्र ठेवू नका, अन्यथा तुम्हाला भयंकर वास्तुदोष होईल, ज्याचे निवारण करणे खूप अवघड होईल. होय मित्रांनो, यामुळे तुम्हाला कंगाल होण्यास वेळ लागणार नाही. जर तुम्हीही अशी चूक करत असाल तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला सावध होणे खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक घरात एक पूजास्थळ नक्कीच असतं, पूजाघर असतं किंवा छोटासा देव्हारा असतो. असं म्हणू शकता की छोट्याशा मंदिराची गरजही आपल्याला असते, जिथे आपण दररोज आपल्या देवाची पूजा अर्चना करतो, आपल्या मनातील गोष्टी देवाशी शेअर करतो. आपण देवाला स्नान घालतो, त्यांना वस्त्र परिधान करतो, त्यांना चंदन लावतो, त्यांना नैवेद्य अर्पण करतो आणि हे सगळं आपण नित्य करत असतो. कारण आपल्या घरातील पूजास्थळ हे आपल्या घरातील देवाशी संवाद साधण्याचे साधन असतं. जर घरात पूजास्थळ नसेल तर आपल्याला घरात कधीच सकारात्मक ऊर्जेचा संचार होणार नाही. आपल्या घरातील देवी देवतांच्या मूर्त्यांमधून आपण देवाशी संवाद साधण्याचा सरळ मार्ग निवडतो. आपण त्यांच्याशी बोलतो, त्यांची पूजा अर्चना करतो, त्यांचे ध्यान करतो आणि आपल्या इच्छांची पूर्तता होण्यासाठी प्रार्थना देखील करतो. परंतु मित्रांनो, बऱ्याच वेळा असं घडतं की आपण पूजा केल्यानंतरही आपल्याला त्याचं पूर्ण परिणाम, पूर्ण फळ मिळत नाही. देवासमोर नित्यपूजा करूनही घरात सुखशांती नांदत नाही. कुटुंबातील सदस्यांमध्ये नेहमी वादविवाद होत राहतात. मग तो छोट्या गोष्टीसाठी असो किंवा मोठ्या गोष्टीसाठी असो, याना कार याना त्या कारणाने वास्तुदोष लागतोच. वास्तुशास्त्रानुसार घरात निर्माण होणाऱ्या अशुभ संकेतामागे मंदिरात ठेवलेल्या देवांच्या मूर्त्यांचे अयोग्य संयोजन असू पण शकतं. बऱ्याच वेळा लोक ज्या काही मूर्ती आवडतात त्या उचलून मंदिरात ठेवतात, परंतु यासाठी जरा जागरूक राहणं गरजेचं आहे. वास्तुदोष टाळण्यासाठी घरात देवदेवतांच्या मूर्त्या ठेवताना वास्तुशास्त्राचे नियम पाळणे गरजेचंच आहे. वास्तुशास्त्रानुसार काही मूर्त्या घरात ठेवणं टाळावं असं देखील सांगितलं गेलं आहे. तसेच कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवाव्यात किंवा ठेवू नयेत याचेही नियम आहेत. हे नियम वैज्ञानिक आणि शास्त्रीय दृष्टिकोनातून बनवलेले आहेत. जर तुम्ही हे नियम योग्य प्रकारे पाळले तर घरात नेहमीच सुखशांती राहील. मित्रांनो, जर हे नियम पाळले नाहीत तर घरात दुःख, दरिद्री आणि आर्थिक संकटांचा सामना करावाच लागणार. घरातील सकारात्मक ऊर्जा नाहीशी होऊन नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव देखील वाढणार. यामुळे कुटुंबातील सदस्यांमध्ये वादविवाद होणार, निराशा निर्माण होणार आणि कष्ट करूनही यश मिळणार नाही. म्हणून वास्तुशास्त्रानुसार देवी देवतांच्या मूर्ती ठेवताना योग्य नियमांचे पालन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, असं होऊ नये म्हणून आपण वास्तुशास्त्राच्या दृष्टीने जाणून घेऊया की घराच्या मंदिरात नक्की कोणत्या देवीदेवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात आणि कोणत्या मूर्त्या कधीच ठेवू नयेत. तसेच सुखसमृद्धी मिळवण्यासाठी कोणत्या देवी देवतांच्या मूर्त्या एकमेकांच्या जवळ ठेवणं अत्यंत शुभ मानलं जातं. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार जर आपण काही विशिष्ट देवदेवतांच्या मूर्त्या आपल्या घराच्या मंदिरात योग्य पद्धतीने ठेवल्या ना तर त्याचे आपल्याला खूप चांगले परिणाम मिळू शकतात. पण त्याचवेळी जर काही देवदेवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवल्या गेल्या तर त्याचे परिणाम अतिशय अशुभ देखील होऊ शकतात. कारण आपल्या शास्त्रामध्ये काही विशिष्ट देवदेवतांच्या मूर्त्या एकत्र ठेवण्यास मनाई केली आहे. त्याबद्दल माहिती घेण्यापूर्वी तुम्हा सर्वांना नम्र विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन दाबून हा व्हिडिओ आपल्या मित्रांना शेअर करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. मित्रांनो, कोणत्या देवदेवतांच्या मूर्त्या ठेवाव्यात? सर्वप्रथम घराच्या मंदिरात गणपती बाप्पाची मूर्ती ठेवणं अत्यावश्यक आहे. जसे की तुम्हाला माहीतच आहे, गणपती बाप्पाला प्रथम पूजनीय मानलं जातं आणि त्यांना विघ्नहर्ता देखील म्हणतात. त्यामुळे घ तुमच्या घराच्या पूजास्थळात गणपती बाप्पाची मूर्ती असणं खूप महत्त्वाचं आहे. पण लक्षात ठेवा, गणपतीची एकापेक्षा जास्त मूर्ती कधीच ठेवू नका. विशेषतः जर गणपतीची मूर्ती लक्ष्मी मातेच्या सोबत असेल, ती त्यांच्या डाव्या बाजूला विराजमान असेल तर ती खूप शुभ मानली जाते. अशी मूर्ती घरातील सर्व विघ्न, अडचणी, नकारात्मक ऊर्जा आणि समस्या दूर करत असते. दुसरी महत्त्वाची मूर्ती माता लक्ष्मीची मूर्ती देखील पूजास्थळात असावी. लक्ष्मी माता धन आणि समृद्धीचे प्रतीक मानल्या जातात. जर तुम्हाला घरात संपत्ती आणि सुखसमृद्धी हवी असेल तर लक्ष्मी मातेची मूर्ती ठेवणं किंवा प्रतिमा ठेवणं तितकंच गरजेचं आहे. लक्ष्मी मातेची एकटी मूर्ती कधीही वास्तूसाठी शुभ मानली जात नाही. त्यामुळे लक्ष्मी मातेच्या मूर्तीसोबत भगवान विष्णू, नारायण यांची मूर्ती किंवा फोटोही ठेवावा. लक्ष्मी माता सदैव भगवान नारायणच्या सोबत राहतात, कारण भगवान नारायण हे जगाचे पालन करणारे आणि लक्ष्मी मातेचे पती आहेत. जर तुम्हाला पाहिजे की लक्ष्मी माता नेहमी प्रसन्न राहाव्यात तर त्यासाठी तुम्ही नेहमी भगवान नारायणांची पूजा आधी करावी. असं केल्यास लक्ष्मी मातेबरोबर भगवान नारायणही प्रसन्न होतात, ज्यामुळे तुमच्या घरात संपन्नता, वैभव कायम टिकून राहील. लक्ष्मी गणेश यांची संयुक्त पूजा. धनप्राप्तीसाठी तुम्ही लक्ष्मी मातेची आणि गणपती बाप्पांची संयुक्त पूजा करावी.
तसेच मित्रांनो, असं केल्यास घरातील आर्थिक अडचणी दूर होतात आणि सुखसमृद्धी देखील वाढ होत जाते. तसेच मित्रांनो, कोणत्या मूर्त्या एकत्र ठेवू नयेत हे आपण आता पाहूया. वास्तुशास्त्रानुसार घराच्या पूजास्थळात शंकर भगवान आणि हनुमानजींच्या मूर्त्या एकत्र ठेवणं टाळावं. तसेच दोघांच्या मूर्त्या समोरासमोर ठेवण्यास वास्तुदोष निर्माण होतो. शिवाय एका पूजास्थळात एकाच देवतेच्या दोन किंवा त्याहून अधिक मूर्त्या ठेवू नयेत, कारण यामुळे नकारात्मक परिणाम होतात. वास्तुशास्त्रानुसार योग्य मूर्त्यांची निवड आणि पूजास्थळाची रचना केल्यास घरात शांती, संपन्नता आणि सकारात्मक ऊर्जा कायम राहते. नियमांचे पालन न केल्यास घरात आर्थिक संकट, वादविवाद, नकारात्मक वा नकारात्मक ऊर्जा वाढू शकते. त्यामुळे नियमांचे पालन करणं तितकंच महत्त्वाचं आहे. काही लोक काय करतात, जसं देवाची पूजा करताना जो देव हातात येईल तसा उचलायचा आणि तो देव्हाऱ्यामध्ये मांडायचा. आपण कशा पद्धतीने मांडतो हे न बघता तसेच देव देवांना आंघोळ घालून देव तसेच ठेवायचे. त्यामुळं जसं सांगितलं आहे त्या पद्धतीने वास्तुशास्त्रानुसार अशा पद्धतीने मांडणी करणं देखील खूप गरजेचं आहे. याने तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यास मदत नक्कीच होईल. तर मित्रांनो, व्हिडिओ छोटा होता, महत्त्वपूर्ण होता. तुम्हाला आवडल्यास नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये आपले श्री स्वामी समर्थ नक्की कमेंट करा. अनंत कोटी ब्रह्मांड नायक श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.